Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
नंदुरबारमधून एक मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच ईद ए मिलादच्या मिरवणुकीत दोन गटात झालेल्या वादानंतर त्याचे पर्यवसान दगडफेकीत झाल्याचे पाहायला मिळते आहे. नंदुरबारमधील माळीवाडी या ठिकाणी हा धक्कादायक प्रकार घडला आहे. या दगडफेकीत काही नागरिक जखमी झाल्याची प्राथमिक माहिती देखील समोर येत आहे. जखमी झालेल्या नागरिकांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तसेच या दगडफेकीत वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे देखील समोर आले आहे. मिरवणुकीत दोन गटांमध्ये हा वाद झाल्याचे समजते आहे. दरम्यान ही परिस्थिती सध्या नियंत्रणात असून नागरिकांनी कुठल्याही अफवांना बळी न पडता शांतता राखण्याचे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी केले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, नवापूर, नंदुरबार.
सर्व नागरिकांना आवाहन आहे, नंदुरबार शहरामध्ये ईदची मिरवणूक दरम्यान जे दगडफेक झाली आणि त्या दोन गटामध्ये जे दगडफेक झाली त्याच्यामुळे शहराचे जे काही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न आहे ते त्याच्यावर प्रश्न निर्माण झालेला आहे. आता परिस्थिती शांतता आहे, पोलीस बंदोबस्त पूर्ण शहरामध्ये तैनात आहे आणि परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे. सर्व नागरिकांना एकच आवाहन आहे, कुठल्याही परिस्थितीची आक्षेपार्ह व्हिडिओ, आक्षेपार्ह अफवा पसरू नये आणि अफवाला बळी पडू नये. कोणी जर अफवा पसरवतील तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सख्तपणे करण्यात येईल आणि या घटनेमध्ये जे काही जबाबदार आहे ते सर्वांना निष्पन्न करून त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सर्वांना शांतीचं आव्हान देतोय, सर्वांच्या सहकार्य प्रशासनाला अपेक्षित आहे. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.